हाय गाईज, आमच्या इथं आज पाणी आलेलं होतं. पाणी भरून सगळं रेडी झालेलं आहे आणि आमच्या ताई पाणी भरून अशा मस्त झोपलेल्या होत्या आणि आमच्या दीदींचा मेकअप चालू होता. आणि मी मस्त अशी झाडांना पाणी घालायला आलेली होते. मस्त झाडांना पाणी घातलेलं आहे. वेगवेगळे प्रकारची सगळी झाडं आहेत आमच्याकडे. इकडं पण एक जास्वंदाचं मस्त झाड आलेलं आहे. मग खूप भूक लागली होती, मग ह्यांच्याकडून सगळी काही रेसिपी कट करून घेतली. कट करून घेतल्यानंतर सगळं रेडी झालेलं आहे. चला तर म्हणलं आता किचनमध्ये जाऊयात. मस्तपैकी असं कुकर ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलं. फ्रीजमधून कढीपत्ता घेत होते. कढीपत्ता फ्रीजमधून घेतलेला आहे. मग मस्त अशी जिरी मोहरीची फोडणी दिली. त्याच्यानंतर कांदा, टोमॅटो, मिरची, अद्रक, लसूण सगळं टाकून घेतलेलं आहे आणि मस्तपैकी असे हलवून घेत आहे. आता मी मस्त सुगंध येत आहे त्याच्यामध्ये. आलं आहे आमचं कार्टून मध्ये मध्ये करायला. हां हां मस्त सुगंध येत होता. शिट्टी झाली, मग झाली ना रेसिपी तयार. मग ह्यांना टेस्ट करायला दिली. हां, त्यांनी तर मस्त कौतुक केलेलं आहे माझं. मग म्हटलं थोडा आराम करूयात. तेवढ्यात कुरिअरवाल्याचा फोन आला. दीदींना म्हणलं घेऊन या. मग दीदींनी पार्सल घेऊन आलेल्या आहेत. त्याच्यानंतर मी ओपन केलं. ओपन केल्यानंतर प्रोडक्ट मस्त आलेले आहेत. मी हॅप्पी झाले. त्याच्यानंतर आम्ही टाईमपास केला, थोडं बॉल खेळत असलेलो. मग दीदी मोबाईल बघत बसल्या होत्या, मी पण थोडं पुस्तक वाचत होते. मग एवढ्यात चहाचा टायमिंग झालेला आहे. मस्त भैया आम्ही चहा पित होतो. मग आईंकडे गेले, आईंनी मस्त हाय वगैरे केलं. स्वयंपाकाचा टाईम झाला. दीदी मस्त पीठ वगैरे मळत होत्या. मग ताईंनी पण हाय केला आणि ताई स्वयंपाक करत होत्या. त्याच्यानंतर स्वयंपाक रेडी झालेला आहे. मस्त कांदा वगैरे असा फोडून जेवणाचा टाईम झालेला आहे. जेवायला सगळेजण मस्त मस्ती करत बसलो होतो तर आम्ही सगळे हसत वगैरे होते. त्याच्यानंतर ताईंनी मस्त गरम गरम बॉब्या तळून आणल्या. मग मांजर पण आणली होती. जेवण झाल्यानंतर मस्तपैकी सगळ्यांनी आम्ही अशा गप्पा मारलेल्या आहेत.